सोन्याचे दागिने बनवताना सोन्याच्या दागिन्यामध्ये चांदी वापरतात, कारण चांदीमध्ये चांदीमुळे सोन्याला काय होते, दोन गोष्टी मिळतात, एक तर स्ट्रेंथ मिळते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं शाईन वाढतो, बरोबर. तर चांदी कशी असते ती सांगतो. This is a highly valuable metal, this is highly valuable metal, this is a hardened metal, but सोन्यापेक्षा कमी, सोन्यापेक्षा कमी मूल्यवान आणि सोन्यापेक्षा कमी स्मूथ, म्हणजे थोडं हार्ड असतं, सोन्यापेक्षा थोडं हार्ड मेटल वापरतात. ह्याचे प्रकार किती पडतात? फाईन सिल्वर, फाईन सिल्वर म्हणजे काय, ज्याची specific gravity ten point five gram per C C आहे, ज्याच्यामध्ये शंभर टक्के चांदी आहे, त्याला म्हणतो आपण फाईन सिल्वर. तुम्ही चेक करा आणि सरांकडे द्या इथपर्यंत. स्टेलिंग सिल्वर, ज्या चांदीमध्ये ninety two point five percent शुद्ध चांदी असते, ज्याची specific gravity ten point four gram per C C आहे, त्याला स्टेलिंग सिल्वर असं म्हणतात. कॉइन सिल्वर, कॉइन सिल्वर ज्या चांदीमध्ये चांदीची specific gravity ten point three gram per C C आहे आणि ज्याच्यामध्ये शुद्धता नाईन्टी पर्सेंट आहे, त्याला कॉइन सिल्वर असं म्हणतात. आणि त्यानंतरचा प्रकार येतो, काय काय सांगितलं, fine silver, sterling silver, coin silver, European silver. ज्या चांदीमध्ये फक्त फक्त एटी पर्सेंट चांदी असते आणि बाकीचं अदर मेटल असतं, त्याला युरोपियन चांदी म्हणतात, ज्याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी फार कमी असते. आणि जर्मन सिल्वरमध्ये चांदीच नसते. आणि ही जी बनवलेली आहे ती युरोपियन सिल्वर आणि जर्मन सिल्वर ह्याचं मिक्सिंग आहे, म्हणून याच्यामध्ये घट जास्त पकडतात, चाळीस टक्के घट याच्यामध्ये पकडली जाते. ही स्पेसिफिक ग्रॅव्हिटी काय आहे? Specific gravity is defined as density of object in air divided by density of water. What is density? Density is equal to mass divided by volume.
डेन्सिटी म्हणजे काय? Mass divided by volume is called density. आणि त्यानंतर specific gravity. Okay, eighty percent, ninety percent, ninety two point five percent आणि हंड्रेड पर्सेंट. जनरली काय करतो आपण, याच्या एवढंच बघतो part, fine silver, sterling silver, European silver, German silver, ह्या दोन्हीचं मिक्स करून पायातलं पैंजण बनवलं जातं. चांदीच्या दागिन्यावर तुम्ही व्हॅल्युएशन करता का?
नाही.
आपण आता तेही शिकणार आहोत हा, उद्या उद्या किंवा शेवटच्या दिवशी. आता का शिकवणार आहोत हे सांगतो तुम्हाला. बँकेमध्ये चांदीवर कर्ज देण्यासाठी चालू केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला आपल्याला माहिती पाहिजे.
हो.
तो का बिझनेस सोडायचा आपण, हं?
बरोबर.
त्यासाठी हे तुम्हाला माहिती पाहिजे कुठल्या चांदीमध्ये कोणते प्रकार येतात. जेवढी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वाढते तेवढी चांदी शुद्ध असते, जेवढी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी कमी तेवढी चांदी शुद्धता कमी, बरोबर. जेवढी स्पेसिफिक ग्रॅव्हिटी जास्त तेवढी चांदीचं जी प्युरिटी असते वाढत जाते. शुद्ध चांदी hundred percent, fine silver, sterling silver ninety two point five percent, coin silver मध्ये नाईन्टी पर्सेंट आणि युरोपियन सिल्वरमध्ये एटी पर्सेंट. आणि जर्मन सिल्वर कारण का कॉपर जास्त असतं त्याच्यामध्ये, झिंक, निकेल. ओके, ठीक आहे. पुढे हे बघा, शुद्ध चांदी, अशुद्ध चांदी. शुद्ध चांदी मध्ये बिस्किट कॉईन स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. अं, काही दिवसापूर्वी मी एक मेटल बनवून घेतलं होतं, चांदीचा दागिना बनवून घेतला होता, हंड्रेड पर्सेंटमध्ये बनवला होता. तर नंतर मी बाहेर चेक केलं, पुन्हा एक टक्का कमी मिळाला मला त्याच्यामध्ये. असं होतं. हा, फाईन सिल्वरमध्ये मी बनवण्याचा प्रयत्न केला होता. कमरपट्टा काही ठिकाणी हे बघा, हे चांदी चांदी घेतलेली, प्युअर घेतलेली आहे, बरोबर, हंड्रेड पर्सेंट प्युरिटी लिहिलेली आहे, हंड्रेड पर्सेंट प्युरिटी.
हं, हं.
ज्यावेळी मी बी एस आयच्या ऑफिसमध्ये जाऊन चेक केली तेव्हा मला चांदी एवढी मिळाली, ninety nine point eight nine percent. कारण का तिथं ज्यावेळी चेक केलं होतं त्यावेळी सरपेट टेस्ट केली होती, आणि सरपेट टेस्ट वेळी काय करतात,
Skin test.
Scrub करतात.
स्क्रीन
स्क्रब करतात.
Skin test.
Scrub करून टेस्ट करतात, त्यामुळे कदाचित थोडंफार कमी मिळण्याची शक्यता आहे. हं? आणि हे जे काढलेलं आहे ते एसडीला काढलेलं आहे. एसडी म्हणजे काय? Standard deviation. Standard डेव्हिएशनचे फॉर्म्युले असतात. आपण बारावीला टेक शिकलोय बघा, एसडी प्रमाणे काढलं जातं, त्याच्यामुळे हा फरक येतो. त्यामुळे कस्टमरला तुम्हाला सांगावं लागेल. कदाचित कस्टमर म्हणेल की मला शंभर टक्के चांदी बिलामध्ये लिहिलेली आहे, तुम्ही दिलीच नाही मला चांदी, त्यांना सांगायचं हे एसडी काढलेलं आहे, स्टँडर्ड डेव्हिएशन, म्हणून हा फरक दिसतो. अशा पद्धतीने तो हे होता बघा. हा पायातला, अं, कमरेतला कमरपट्टा हंड्रेड पर्सेंट प्युरिटी होती, परंतु ज्यावेळी मी चेक केली तेव्हा मला प्युरिटी एवढी मिळाली. सोनं ज्यावेळी विकतो आपण त्यावेळी वेगळा रेट असतो आणि सोनं ज्यावेळी घेतो त्यावेळी वेगळा रेट असतो. हे चांदीबद्दलही आहे, प्लॅटिनम बद्दलही आहे, पेलेडियम बद्दल सुद्धा तेच आहे की सोन्याच्या दागिन्याची आपण तूट पकडतो. मग कोणी पाच टक्के पकडतं, कोणी सात टक्के पकडतं. मग हे कशावर अवलंबून आहे? जेवढा दागिन्याचा कॅरेट कमी तेवढं तूट जास्त पकडायची. आणि हे ऑप्शनला लागणार आहे उद्या परवा. दागिना जर अठरा कॅरेटचा असेल तर आठ टक्के तूट पकडा. दागिना जर बावीस कॅरेट आणि त्याच्या पुढचा असेल तर तुम्ही तूट पकडताना पाच टक्के तूट पकडायची. ठीक आहे. आणि विकत घेताना सुद्धा आपण तेच करतो, त्या गोष्टी कन्सिडर करतो.
ते अंदाजे घ्यायचं का म्हणजे ते?
हा, अठरा कॅरेटचा दागिना, अठरा कॅरेटचा दागिना ओळखतो ना?
हां.
नाही ओळखलं तर मी कसं ओळखायचा अठरा कॅरेटचा दागिना बावीस, हे सगळं शिकवणारच आहे आज दुपारनंतर. हं? तर अठरा कॅरेटचा दागिना जर असेल तर तूट पकडताना तो तुम्ही आठ टक्के पकडा. आणि बावीस कॅरेटचा दागिना असेल, बावीस असेल, तेवीसचा असेल, तेवीसचा म्हणजे हातातल्या बांगड्या किंवा बेलपान असेल, हं? ते तेवीसचा कळतो दागिना, तो कसा चेक करायचा तेही सांगेन मी. ज्यावेळी अठरा कॅरेटचा दागिना असेल तर आठ टक्के तूट पकडायची ऑक्शनच्या वेळी, आणि बावीस कॅरेटचा दागिना असेल तर पाच टक्के तूट पकडायची ऑक्शनच्या वेळी. हा आपला पहिला चॅप्टर.
आले सहा.
ह्याच्यामध्ये काय शिकलो आपण? फक्त सोन्याची ओळख, ही आपली सुरुवात आहे. हा, असे दहा चॅप्टर आहेत जे आज शिकवाय शिकायचे आहेत आपल्याला. दहा चॅप्टर, उद्याचे चॅप्टर वेगळे आहेत, परवाचे वेगळे आहेत. ओके, हा पहिला. धातूचे दोन प्रकार पडतात. धातूचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे प्रिसियस मेटल
विशेष.
आणि दुसरा आहे बेस मेटल. ठीक आहे. परंतु त्याच्या अगोदर आपण हा विचार केला तर मेन जे धातू आहेत ते वेगळ्या पद्धतीने मानले जातात. पहिला प्रकार कुठला? Ferrous metal, non ferrous metal. Ferrous म्हणजे काय? लोखंड आणि लोखंडापासून बनवलेले. नॉन फेरस म्हणजे काय? ज्याच्यामध्ये लोखंड नाही. म्हणजे मेटल तुम्ही पाहिलं तर दोन प्रकार आले, ferrous metal, non ferrous metal. Ferrous metal iron base असतात, नॉन फेरस मध्ये आयर्न नसतो. नॉन फेरसचे परत दोन प्रकार पडतात, प्रिसियस मेटल आणि बेस मेटल. ओके, प्रिसियस मेटलमध्ये कोण येतं?
Gold, silver.
Gold, silver, platinum, palladium, rhodium, yttrium, osmium इत्यादी धातू जे सोन्यासारखे मौल्यवान आहेत. बेसमध्ये कोण येतं? बेसमध्ये येतं बेसमध्ये कॉपर, निकेल, कॅडमियम इत्यादी धातू जे सोन्याच्या दागिन्यामध्ये वापरले जातात. तर ह्याचा अभ्यास आपण का करायचा ह्याचं कारण सांगतो तुम्हाला. सोन्याचे जे धातू बनवले जातात, सोन्याचे जे दागिने बनवले जातात ते प्रामुख्याने नॉन फेरस मेटलमध्ये बनवले जातात. मग त्याच्यामध्ये प्रिसियस मेटल आणि बेस मेटल वापरतात. जर मला दागिना अधिक चांगला बनवायचा असेल, मजबूत बनवायचा असेल तर मला माझ्या दागिन्यामध्ये कॉपरचं प्रमाण वाढवावं लागेल, बरोबर. जर मला दागिना अजून शाईन करायचा असेल तर मला सिल्वर चांगलं वापरावं लागेल. समजा मला दागिन्याचा जो कलर आहे तो पिवळा नको आहे, मला व्हाईट दागिना पाहिजे, व्हाईट सफेद, तर मला जसं सोन्याचं प्रमाण आहे तसं मला मिक्स करावं लागेल की ज्याच्यामुळे पांढरा कलर येईल.
Rhodium.
मला चांदा, मला दागिना काळा पाहिजे बघा, तर मला काय असं मिक्स करावं, काला काळा कलर येईल. मला दागिना रोज पाहिजे, रोज गोल्ड, तर मला काय मिक्स करावं लागेल, बरोबर. म्हणजे सोन्याच्या दागिन्याचा कलर, सोन्याच्या दागिन्यामध्ये वापरलेलं बेस मेटल आणि प्रिसियस मेटल त्यावर अवलंबून असतो, प्लस बेस मेटल आणि प्रिसियस मेटलचं पर्सेंटेजवर अवलंबून असतो. समजलं बेसिक? त्याच्यासाठी आपण अभ्यास करतोय की प्रेसियस मेटल म्हटलं तर गोल्ड, सिल्वर आणि प्लॅटिनमची संपूर्ण फॅमिली. बेस मेटल म्हटलं तर कॉपर, झिंक आणि कॅडमियम. ठीक आहे. मेटलचे दोन प्रकार, ferrous metal, non ferrous metal. ठीक आहे. पहिले जे दागिने बनायचे ते बायनरीने बनायचे, बायनरी गोल्ड प्लस कॉपर. त्यानंतर दागिने कसे बनले? Ternary alloy, gold, copper, silver. आता दागिने बनतात gold, copper, silver, platinum, gold, copper, silver, palladium, gold, copper, silver, cobalt, zinc असे दागिने बनतात. सुरुवातीला फक्त बायनरी अलॉयने बनायचे आणि ट्रिनरी अलॉय, कारण आता जे दागिने बनतात ते संपूर्ण बेस मेटल आणि प्रिसियस मेटल वेगवेगळे वापरून बनवतात, कारण कस्टमरची डिमांड बदलत आहे. आता हे तुम्ही कोणत्या अँगलने घ्यायचं ते सांगतो तुम्हाला. बिझनेस अपॉर्च्युनिटी काय आहे? हॅलो, बिझनेस अपॉर्च्युनिटी सांगतो.
तुम्ही दागिने जे विकता ते फक्त येलो दागिने विकता, तुमचा कस्टमर येलो दागिने घेतो. पण आज Pune मध्ये येलो दागिन्याला जसं मार्केट आहे तसं रोज गोल्डला मार्केट आहे, तसंच ब्लू गोल्डला मार्केट आहे, तसंच मुंबईमध्ये ब्लॅक गोल्डला मार्केट आहे, तसंच व्हाईट गोल्डला मार्केट आहे. म्हणजे प्लॅटिनमचे दागिने, पेलेडियमचे दागिने. म्हणजे बिझनेस फक्त आपण येलो गोल्डचा करतोय, कारण तेवढ्यापुरतं नाही थांबायचं. आपल्याला बिझनेस कसला करायचा आता इथून पुढे, कारण का कस्टमरची नीड बदललेली आहे आणि खूप चांगलं माल. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काय फायदा, ह्याच्यामध्ये मेकिंग चार्जेस जास्त लावता येतात. पहिली गोष्ट, रोज गोल्डला मेकिंग चार्जेस जास्त असतात. आणि दागिने किती कॅरेटचे? अठरा कॅरेटचे. दागिन्याचा रेट सुद्धा कमी झाला, कारण का दागिना अठरा कॅरेटचा झाला, मेकिंग चार्जेस वाढवले म्हणजे आपलं इथं प्रॉफिट मार्जिन वाढलं. लक्षात आलं बिझनेस अपॉर्च्युनिटी ह्याच्यामध्ये मेटलमध्ये. आणि हे तुम्ही जर पाहिलं प्लेटिनम कसं दिसतं, हे बघा प्लॅटिनम असं दिसतं. हम्म हे बघा प्लॅटिनम, समजतं? रुथेनियम, हे धातू तुम्ही पाहिलेत का याच्या अगोदर? एकदा सुद्धा नाही पाहिले
प्लॅटिनम
रुथेनियम. बरे, हा धातू पाहिलाय ओमियस?
नाही.
नाही. हा धातू पाहिलाय रोडियम?
हां, रोडियम रोडियम पाहिले पाहिले.
रोडियम सर्रास असतो गोल्डमध्ये. रोडियम, हेरियम, हा एक धातू आहे, प्रेशियस धातू, हा एक धातू आहे. बर, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, ते काय आहे सांगतो. जसं तुम्ही गोल्ड विकता तसं हे धातू सुद्धा विकायला सुरुवात करा. तुम्ही कधी विकणार? ज्यावेळी तुम्ही स्वतः धातू घेणार त्यावेळी तुम्ही शिकणार. जर तुम्हाला भीती वाटत असेल दुसऱ्याला विकायला, पहिल्यांदा तुम्ही पेपरवर घ्या विकायला. तुम्ही कुणाला फिजिकल विकू नका, पहिल्यांदा पेपरवर घ्या. म्हणजे काय करायचं, पेपरवर प्लॅटिनम घ्यायचं, विकायचं, घ्यायचं, विकायचं, पेलेडियम घ्या, विका, घ्या, विका. म्हणजे काय करायचं, ट्रेड करायचा. कसं करायचं? तुमच्या मोबाईलवरून. किती रुपयाचं करायचं? सुरुवात करताना शंभर रुपयापासून सुरुवात करा, हजार रुपयापासून सुरुवात करा. आणि ज्यावेळी तुम्हाला सहा महिने एक वर्ष केलं, मग तुम्ही लाखभर रुपये गुंतवा तुमच्या ह्याच्यावर. ह्याच्यातून फायदा काय, ज्यावेळी प्लॅटिनमचे दर वाढतात त्यावेळी चांगली व्हॅल्यू मिळते. आणि हे जर सुरुवात करायला गेला की नंतर मग हार्ड, म्हणजे मी स्वतः चार धातू मी सर्च मारला ना, Number of precious metal, तुम्हाला सगळे प्रिसियस मेटल मिळेल. अजूनही काही आहेत, आता मला जे माहिती आहे ते मी लिहिले, platinum, palladium, rhodium, iridium, yttrium, ओमियस. ठीक आहे, फोटो सहित तुम्हाला मिळेल. दोन अपॉर्च्युनिटी सांगितल्या, बिझनेस अपॉर्च्युनिटी कोणती सांगितली? एक तर नाही, ते तर पहिल्या सेशनमध्ये सांगितले, ते लिहून ठेवलं तुम्ही ना.
घटमध्ये समज.
आणि दुसरे आता आता दोन सांगितल्यात गोष्टी. एक तर तुम्ही पेपर ट्रेड करू शकता प्रिसियस मेटलचा, गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम आणि पेलेडियम. आणि ॲपचं नाव आहे ई बुलियन, त्याचं लिंक पाठवतो आज संध्याकाळी. ई बुलियन ब्रेक होत नाही, कारण का कॉपरचं पर्सेंटेज जास्त आहे त्याच्यामध्ये, आपल्याकडे सिल्वरचं पर्सेंटेज आहे. मग रेड गोल्ड आहे, येलो गोल्ड आहे, ग्रीन आहे, व्हाईट गोल्ड आहे. मग समजा मला व्हाईट बनवायचं असेल, व्हाईट गोल्ड, तर गोल्ड, पॅलेडियम, सिल्वर आणि कॉपर, गोल्ड, कॉपर, सिल्वर आणि झिंक. मग हे फक्त कलरसाठी, कलर कॉम्बिनेशनसाठी तुम्हाला, कारण ह्याच्यावर अवलंबून नाही आहे. तुम्ही पर्सेंटेज किती टाकलेलं आहे त्या पर्सेंटेजवर अवलंबून आहे. आलं लक्षात?
एक मिनिट सर.
आपण जनरली काय करतो, कसा विचार करतो, बरोबर, as per rules, carat rule. आणि बाकीचे जे उरले माझं किती, eight point three three percent, त्याच्यामध्ये सिल्वर किती टक्के टाकायचं आणि कॉपर किती टाकायचं. समजा मी सिल्वर थ्री पॉईंट टू टाकलं आणि कॉपर फाय पॉईंट टू टाकलं तर माझा कलर कुठलाही येलो येईल. जर माझा दागिना अठरा कॅरेटचा येलो असेल, अठरा कॅरेटचा येलो दागिना असेल तर मला मिनिमम पंच्याहत्तर टक्के त्याच्यामध्ये काय टाकावं लागेल, गोल्ड, आणि बाकीचं सिल्वर आणि कॉपर टाकावं लागेल, तर माझा दागिना अठरा कॅरेटचा बनेल. तुम्ही दागिना बनवताना बघितले का? आपल्यापैकी कोणी दागिना कसा बनतो बघितले का कोणी? बघितले? तुम्ही बघितले? तुम्ही बघितले? हं? फक्त बाकीच्यांसाठी सांगतो, समजेल अशा भाषेत एखादं छोटंसं उदाहरण घेऊन. मला दागिना बनवायचा आहे अठरा कॅरेटचा, किती कॅरेटचा?
अठरा.
अठरा कॅरेटचा, बरोबर. हे क्लिअर झालं? अठरा कॅरेटचा दागिना बनवायचा आहे. आणि दागिना मला काय पाहिजे ते सांगतो. हम्म, अठरा कॅरेटचा दागिना मला दहा ग्रॅमचा बनवायचा आहे. दहा ग्रॅम म्हणजे एक तोळ्याचा दागिना बनवायचा आहे. हे क्लिअर झालं?
हा.
आता मला अठरा कॅरेटचा दागिना बनवायचा असेल तर गोल्ड किती टाकावं लागेल मला?
सात पॉईंट पाच ग्रॅम.
नाही, पहिल्यांदा आपण हा विचार करू, गोल्ड मला पंच्याहत्तर टक्के टाकावं लागेल, बरोबर?
हम्म.
कुणाच्या पंच्याहत्तर टक्के? ह्याच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे किती?
साडेसात.
साडेसात ग्रॅम. हे बरोबर आहे.
हो.
आणि ह्याच्यामध्ये जी आहे पावडर, तुम्ही पावडर म्हणा, तुम्ही साखर म्हणा किंवा शाबू तांदूळ, कसे दिसतात शाबू तांदूळ? गोल गोल दिसतात, बारीक दिसतात. साखर बारीक दिसते, खड्याची साखर, हां खडी साखर आहे. ह्याच्यामध्ये खडी साखर आहे, ह्याच्यामध्ये खडी साखर, ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जी खडी साखर आहे ती कोणाची आहे? गोल्डची, प्युअर गोल्डची, nine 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 point nine. ती किती घेतली मी? साडेसात ग्रॅम, बरोबर. आता मला दागिना बनवायचा अठरा कॅरेटचा येलो, तर मी काय करतो इथे एजी
हम्म.
किती घेणार मी? मी एजी घेणार साडेबारा टक्के. साडेबारा टक्के कुणाच्या? ह्या दहा ग्रामच्या.
दहा ग्रॅमची.
किती झाले?
एक ग्राम दोनशे.
एक दोनशे.
One point two five milligram, हां ग्रॅम. हे बघा, ह्याच्यामध्ये चांदी जी आहे ती पावडर फॉर्ममध्ये आहे किंवा साखर फॉर्ममध्ये आहे. हं? ही घेतली. आणि त्यानंतर उरलं काय? कॉपर. ते किती घेणार?
सव्वा.
साडेबारा म्हणजे सव्वा ग्रॅम. सगळ्यांची बेरीज किती येते?
दहा.
दहा ग्रॅम. ह्याची बेरीज किती येते?
शंभर.
शंभर.
हे बघा, साडेसात ग्रॅम साखर घेतली, गोल्ड घेतलं, ही पावडर घेतली, कॉपर साडे साडेबारा टक्के, सिल्वर घेतलं साडेबारा टक्के, साडेसात ग्रॅम गोल्ड घेतलं, बॉइलिंग पॉईंटला नेलं किती? टू झिरो फाय सिक्सला बॉइलिंग केलं. बॉइलिंग केल्यानंतर मी डायरेक्ट कशामध्ये टाकलं? मोल्डमध्ये टाकलं. मोल्डमध्ये टाकलं, एक हळूहळू टेम्परेचर.